ओंकार साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांना 2900 रुपये प्रमाणे पहिली उचल. आजपर्यंत 88,000 मेट्रिक टन गाळप. निलंगा तालुक्यातील डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर सहकारी साखर कारखाना लिमिटेड लीज ओंकार साखर कारखाना युनिट नंबर 2 कारखान्याच्या वतीने गळीत हंगाम सन 2025-26मध्ये गाळपास आलेल्या ऊसास FRP पोटी पहिला हप्ता प्रति मेट्रिक टन 2900 रुपये प्रमाणे ऊसबिल हप्ता देण्याचे ठरले असल्याची माहिती कारखान्याच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे. कारखान्याचे चेअरमन श्री बाबूराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबुलगा बुद्रुक येथील ओंकार साखर कारखाना युनिट नंबर 2 या कारखान्याचा सन 2025-26 गळीत हंगाम यशस्वीपणे सुरू आहे. 8 डिसेंबर अखेर कारखान्याचे गाळप 88,000 मेटन इतके झाले आहे. यंदाच्या गळीत हंगामात 30 नोव्हेंबर 2025 अखेर गाळपास आलेल्या ऊस बिलाचे पेमेंट FRP प्रमाणे प्रति मेटन 2900 रुपये प्रमाणे ऊस पुरवठादार शेतकरी यांना अदा करण्यात येणार आहे. हा दर अंतिम नाही, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच मागील वर्षानुसार याही वर्षी गाळपास आलेल्या ऊसास कारखाना धोरणानुसार दीपावली सणानिमित्त मोफत साखर वाटप करण्याचे कारखाना व्यवस्थापनाने ठरवले आहे. चेअरमन बाबूराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उन्नती व्हावी म्हणून कारखाना व्यवस्थापन प्रयत्नशील आहे. सध्या मोठ्या प्रमाणात शेतकरी या कारखान्याला ऊस घालत आहेत. ओंकार कारखान्यामुळे कारखानदारातील मक्तेदारीला या निमित्ताने ब्रेक लागला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.